चला, इथं चालू आहे डाळीची तयारी. तर आज आहे सोमवार. इथं जिरे, लसूण ठेसून आणि कढीपत्ता. इथं डाळ शिजलेली तुरीची. इथं कांद्याची भाजी बनवलेली आहे. आज आहे सोमवार, मोठ्या मुलाला उपवास असतो, मलाही असतो. इथं फोडणी छान झाली आहे खरपूस. थोडी हळद टाकायची आहे, तुम्ही हळद. आणि इथं आपण शिजवून घेतलेली डाळ. इथं छान फोडणी दिली. तर आज आहे ना टमाटा नव्हता बरं का, मिस्टरांनी भाजीपाला आणला पण टमाटे विसरले. इथं चवीप्रमाणे मीठ आणि आता छान अशी कोथिंबीर हिरवीगार. इथे एवढे भांडे झालेले घासून. सुनबाई नाही आहे, माहेरी आहे, तर कामाचा लोड येतो आहे. हॉटेल सांभाळायचं, घरचं पण करायचं. पण चला, मुलींना पण माहेरी पाठवायला पाहिजे, सुनांना. आणि इथं आहे सफेद भात, डाळ आणि इकडं आपलं कांद्याची भाजी आणि अजून एक भाजी बनवायची आहे, तर तीच रेसिपी तुमच्याशी शेअर करायची आहे. त्याची भाजी निवडून घेतली मी, अजून एवढी राहिली आहे पण एवढी घेतली निवडून. तर चला आता रेसिपी. तर सध्या गहू हरभरे छान जोरात आहे आणि मार्केटला पण छान भाजी येते विकायला. तर याचे वाटेच मिळतात बरं का ताईंनो आमच्याकडं. तुमच्याकडे मिळतात का सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि ज्या ज्या ऋतूमध्ये जी जी भाजी येईल ना ती नेहमी आणायची, करायची आणि खायची. तर आता ही मेथीच्या भाजीसारखीच बनवते मी. वाळलेली भाजी छान बनवते बरं का, बेसन वगैरे लावून, बेसन पीठ. आणि ती अशी घाटून करायची असते, म्हणजे आपण उडदाची डाळ बनवतो ना तशी बनवायची ही वाळल्यावर. पण आता ही हिरवी आहे तर मेथीच्या भाजीसारखीच बनवणार आहे. आणि आज आहे आमचं सासूसुनांचं संध्याकाळचं रुटीन. तर चला सगळ्यांना नमस्कार, हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला आज किचनमध्ये, चला सगळ्यांना नमस्कार, हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहे सगळे? आम्ही मस्त आहे. सुनबाई गेलेली माहेरी, पाठीमागं बेडरूम. तर सुनबाईचे पप्पा आहे ना, 4-5वा महिना आहे हा, वारलेले आहे. तर मग महिन्याला जावं लागतं ताईंनो, मग ती महिन्याला गेलेली आहे. मोठा मुलगा आणि ती, मोठा मुलगा पण गेला होता पण तो आला आहे. ती म्हणे आई मला राहायचं आहे 2-3 दिवस, म्हटलं राय मग.
तर चला, आता छान दिवाबत्ती झालेली आहे. देवाचा दिवा तिथे, आपली हॉटेलची मोठी शेगडी. इथं मी भाजी निवडली, कांद्याची पात पण कापली. इकडे छोटीशी खरेदी. तर बहिणीच्या मुलीचं लग्न आहे 22 तारखेला, त्याचे व्हिडिओ येतील तुम्हाला. तसं बस्त्याचा व्हिडिओ आलेला आहे. तर ह्या साड्या घेतल्या आहेत तिने आम्हाला, छान आहे. तर हा पिंक आबोलीमध्ये येतो हा काळपट असा, छान आहे हा कलर. हा सुनबाईचा आहे, हा मोठ्या भाऊजाईचा आहे. तर अशा या साड्यांची खरेदी. तारीख सोमवार, उद्या आहे 3 तारीख. तर सुनबाईन मोठ्या मुलाच्या लग्नाचा वाढदिवस म्हणजे ॲनिव्हर्सरी पहिली. तर आता येणार आहे ती सकाळी, पण घरात आहे ना खाली खाली वाटतं. आता पहिल्या सासवांना नव्हतं वाटत बरं का की सून माहेरी गेली का खाली खाली, पण मला वाटतं. आणि तसे आमच्या आजू शेजारी या बागा ही इथल्या ताई आहे, त्यांची आणि आमची भिंत एक आहे. ही कंबाईन भिंत आहे आमची. प्लॉट एकत्र आहे हा. पाऊण गुंठ्यात ते आहे, पाऊण गुंठ्यात आम्ही आहे आणि ही भिंत एक आहे आमची. तर त्यांनाही दोन सुना आहे, पण त्याही म्हणता नाही सुना नसल्या का करमत नाही. तर चला, छोटासा अनुभव शेअर केला. तर काय काही काही व्हिडिओमध्ये येतं बघा की सासू अशी सासू तशी, पण आमच्या दोघींचा होतो विषय की नाही सून मुलीसारखी जपायची. त्यांना आहे मुलगी, पण मला नाही मुलगी. पण मग मी जेव्हा बघा नवरीचं पाठवण्याची वेळ येते ना, तेव्हाच मी तिच्या आईला बोलले होते की माझे जसे दोन मुलं तशी ती तिसरी मुलगी आहे. आणि आता व्हिडिओमध्ये ती जास्त बोलत नाही बरं का, थोडी अबोल आहे स्वभाव तिचा, पण घर स्वच्छ, काम स्वच्छ, सगळं छान करते. मी हॉटेल सांभाळते. चला, आता उद्या येणार आहे, त्यांचा लग्नाचा ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ येईल तुम्हाला. पण आज आमचं छोटंसं स्वयंपाक छोटासा. तर छान वरण भात आणि कांद्याची भाजी बनवली आहे. पण मग आता ही मी याची भाजी आणली मिस्टरांनी, म्हटलं मग करू थोडीशी. चला आता रेसिपी मग साधी करायची, साधी सिंपल करायची. अशा भाज्या आहे ना साध्या सिंपल करायच्या, छान वाटतं एकदम. जास्त ऑइली नाही, जास्त मसाले नाही. छान उकळी आली. तर माझ्याकडे आज टमाटा नव्हता, मिस्टरांनी भरपूर भाजीपाला आणला पण टमाटे विसरून आले. तर चला आता ही भाजीची रेसिपी आपण छोटीशी करू. चला इथं कोथिंबीर, तर डाळ झालेली आता.
शेंगदाणे भाजले. इथं घेतलं आहे लसूण आणि धुवून घेतलं आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला बारीक करते, नंतर शेंगदाणे टाकणार आहे. तर इथं दळली हिरवी मिरची आणि लसूण. आता इथं शेंगदाणे दळायचे. तर बघा, असं दळून घेतलं बारीक. आता भाजी फोडणीची तयारी करू. इथं घेतले कढईत तेल फोडणीसाठी. लसूण ठेसून घेतला मी, थोडं लसूण घेतला आहे, जिरे आणि यात छान भाजी परतून घ्यायची. एक भाजी परतून घेणार आहे छान तेलात आणि लसूणामध्ये. एकदम छान भाजी परतून घेतली. आता आपल्याला वाटण टाकायचं आहे. इथं थोडं मीठ टाकून घ्यायचं. छान भाजी परतून घ्यायची. चला, इथं आपण मिरचीचं वाटण केलं होतं ते टाकून घेते. छान परतून घ्यायचं. 7 ते 8 मिनटं हिला शिजू देऊ. मिठाचं पाणी झालं का त्यातच शिजेल. चला, इथं छान पोळ्या फुगताय. मस्त गरम गरम पोळी. इथं नैवेद्य केला आहे. इथं आपली हरभऱ्याची भाजी. सुख फक्त संसारात पाहिजे. छान जेवण, साधं जेवण. इथं पोळ्या, इथं हरभऱ्याची भाजी, इथं देवासाठी छान नैवेद्य केला आहे. तर या सुखापुढं पैसा पण फिक्का आहे ताईंनो. तर छान असं साधं सिंपल जेवण स्वयंपाक करत जा, छान वाटतं. बिन मसाला म्हणजे कमी मसाल्याचं, कमी ऑइली आणि अशा छान गावरान पद्धतीच्या भाज्या नक्की करत जा. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला, पालेभाज्या म्हटल्या की भाकरी आल्याच. तर बाकीच्या केलेल्या पोळ्या यांना, हे दोघं भाऊ खाती नाही बाजरीची भाकर. आणि मिस्टर माझ्यासाठी केलं आहे दोन भाकरी, एक तव्यावर आहे बघा आणि एक मी करते. तर चला, छान वाटलं आजचं संध्याकाळचं. कसं वाटलं आमचं रुटीन? आवडलं असेल तर लाईक करा. चला, इथं छान बाजरीच्या भाकरी, हरभऱ्याची भाजी, कांद्याची भाजी, डाळ भात आणि त्यावर छान असं गरमागरम आपलं घरचं तूप. तर चला या जेवायला. इकडं घेतलेलं आहे सगळं जेवायला पुढं. इकडं पोळ्या, कांद्याची भाजी, आपली हरभऱ्याची भाजी, तिकडे डाळ भात, तूप. तर हे का बरं घेतलं?
चला, इथं बाजरीची भाकर छान आणि इथं कांद्याची भाजी, छान गरम गरम तूप. तर आपलं घरचं तूप आहे बघा हे तूप. तर घरच्या तुपाचा असा कलर असतो. तर चला या जेवायला. आराध्य समोर.